शिवसेना डहाणू आणि तलासरी तालुक्यातील कार्यकर्ता मेळावा आज मोठ्या उत्साहात पार पडला या मेळाव्याचे अध्यक्षस्थान शिवसेना उपनेते निलेश सामरे साहेब यांनी भूषवले मेळाव्यात शिवसेना जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे माजी आमदार अमित घोडा तलासरी तालुका अध्यक्ष सुनील इभाड नगरसेवक आशीर्वाद रिंजड तसेच नामांकित सामाजिक कार्यकर्ते कल्पेश भावर आणि संतोष पवार आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली या मेळाव्यात तालुक्यातील संघटनात्मक बांधणी कार्यकर्त्यांची प्रश्न तसेच आगामी स्थानिक आणि विधानसभा निवडणुकांचे नियोजन यावर सविस्तर चर्चा करण्यात आली प्रत्येक वक्त्याने कार्यकर्त्यांचे मनो मनोबल वाढवणारे विचार मांडले आणि संघटन अधिक बळकट करण्यासाठी विविध सूचना दिल्या नीलेश सांबरे साहेबांनी आपल्या भाषणात सांगितले की शिवसेना हा सामान्य जनतेचा आवाज आहे कार्यकर्त्यांनी निष्ठेने पक्षाच्या विचारसरणीचा प्रचार करावा आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी पुढे राहावे या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आपला उत्स्फूर्त सहभाग दर्शवला कार्यक्रमात नव्याने सहभागी झालेले तरुण कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले यामुळे पक्षांच्या कार्यात नवीन झोम निर्माण झाला आहे कार्यकर्त्यांचे आयोजन सुरळीत पार पाडण्यासाठी स्थानिक शाखा प्रमुख महिला आघाडी युवा शाखा व शाखा प्रमुख मंडळी मेहनत घेतली रिपोर्टर प्रकाश महाला बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईन लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू न बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांनाही ज्यांच्यामुळं आज गळ्यामध्ये माझ्या धनुष्यमानाचा चिन्ह बदलून पटावला ते आदरणीय ने आमचे ने नेते आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब ने यांनाही नमस्कार करतो व्यासपीठावर असलेले ज्योतिदा या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख कुंजनजी संख्ये आमच्या सहकारी वैद्यकीय देई वाडण गेल्या अनेक वर्ष आमचे मार्गदर्शक म्हणून काम करणारे के केदारजी काळे अमितजी घोडा सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व उपस्थित सर्व शिवसेनेचे शिवसैनिक सर्वांना नमस्कार जय महाराष्ट्र गेल्या शिवसेना पक्षात प्रवेश केल्यानंतर मला एक चांगली संधी मिळाली काम करण्याची का जिथे जाऊ तिथे शिवसैनिक असतो ज्या ज्या गावात जाऊ तिथे शिवसैनिक असतो अनेक पर्याय प्रवेश करायला पक्षामध्ये प्रवेश करायला परंतु आदरणीय आणि माझे गेले वर्ष अत्यंत जवळचे नाते होते प्रत्येक साडे अडचणीला हा जिजाऊ संघटनेच्या का संस्थेच्या कार्याला का वैयक्तिक माझ्यावर कुठला अडचण आली तर एक ठामपणे मोठ्या भावाचं काम करत होते आणि आजची परिस्थिती बघितली का ज्यांच्या सत्ता बघायला भेटली तर कुठेतरी त्यांना अडचणी करणाऱ्या भावाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि एक विशेष जबाबदारी कोकणच्या पाच जिल्ह्यामध्ये शैक्षणिक आरोग्याचे काम करत असताना अनेक माणसं जोडलेली आहेत म्हणजे अगदी डहाणूमध्ये गुंडिया बघायला गेल्या तर तीसच्या वरती विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरी लागलेले अगदी सीए पासून तर पोलीस कॉन्स्टेबल पर्यंत लाखो लोकांना आरोग्याच्या मार्फत जिजाऊ मार्फत मदत केली मग याचा उपयोग पक्षासाठी झाला पाहिजे त्यामुळे आदरणीय शिंदे साहेबांनी मी गेल्या बारा जून पक्षामध्ये प्रवेश केला प्रवेश केल्यानंतर माझ्या समोर उदाहरण शिवसेने जे येते धर्मवीर दिगे साहेब जेव्हा ते जिल्हा प्रमुख झाल्यानंतर त्यांनी जे पायाला भेंडी लावून काम केलं तर या ठाणे पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये वाड्या वस्त्यामध्ये मोटरसायकलवर जाऊन त्यांनी शिवसेनेच्या शाखा उघडण्याचं काम केलं

मी अनेक उदाहरण शिंदे साहेबांची जवळ बघितलेली आहे का अगदी दोन दो हजार ची लोकसभा निवडणूक लढत असताना आनंदी एखादा फ्लॅट त्यांना नगरसेवक असताना घेतला होता तो फ्लॅटही विकायला लागला अनेक शिवसेनेचे कार्यक्रम घेत असताना शिंदे साहेबांनी कर पर्सनली कर्ज घेऊन पण शिवसेनेचे कार्यक्रम केलेले मी समोर बघितले परंतु त्यांनी शिवसेनेचा कार्यक्रम थांबू दिला नाही किंवा कुठलंही काम थांबू दिलं नाही निवडणुका घोडासाहेबांची निवडणूक आम्ही बघितली आम्ही जी घोड्याची पोट निवडणूक त्यावेळेस प्रत्येक निवडणूक ही स्वतः शिंदे साहेब लढतात या धर्तीवरच त्यांनी काम केलेलं आहे आणि आपण सर्वजण त्यांचे कार्यकर्तेवर आपणही मनात ते ठरवलं पाहिजे साहेबांच्या ते लेखी गाऊस आपल्याला होऊन आपल्यालाही पायाला बिघडी लावून काम करण्याची आज वेळ आली का ए, कुंदन निलें का इन ना ही निवडणूक काही कुंदनसाठी ज्योतिसाईंसाठी नाही ही निवडणूक तुमच्यासाठी निवडणूक लढायची आणि आपल्या लोक हिनवतात उतार, हिनवताना हि दे कासावाने सशाची गंमत आपल्याला माहिती आहे एकच गोष्ट मी कुंदन जिल्हा देशवत सांगितलं तर कुंदनजी ची आपण जिल्ह्याचे आहोत मगाशी कोणतरी भाषा वक्ता बोलला का आम्ही बाहेर ठेवू या जिल्ह्या या शहराच्या मिशन हॉस्पिटल मध्ये माझा जन्म झालेला इतक्या बाजूला माझा घर आहे आज इडन गार्डन मध्ये आम्हाला बाहेर जे ठरवणारे कोण मी तर अगदी अभिमान सांगतो का मेहनतीने आलेल्या दोन पैशाची संपत्ती डहाणू मध्येही माझ्या त्याच्यापेक्षा माझी जास्त असेल एवढं मी नक्कीच सांगतो बाहेर कुठे बघायला जायची गरज आणि तिथे जाऊ तिथे माणसं आहेत जोडलेले सारखी जोडलेली जाल वाड्यावर जाल शहरात जाल तिथे तिथे आपली माणसं जोडलेली आहेत आणि आपण सर्वजण काम करणारे कार्यकर्ते होत जे जे शिवसेनेचे काम हो, तो तेज काम काम आहे दिघे साहेबांनी केलं होतं तेच शिंदे ते मागच्या अडीच वर्षामध्ये केलेले आहे तर जो एक लोक लोकाभिमुख मुख्यमंत्री त्यांनी लाडकी बाईंपासून युवापासून महिलांपासून सगळ्यांना योजना दिल्या वृद्धांपासून सर्वांना योजना दिल्या योजना घराघरात पोहोचवल्या पाहिजेत घट वेळ हा शिवसेना पक्षामध्ये नसतो आपण सर्वजण बाळासाहेबांचे शिवसैनिक दिघे साहेबांचे शिवसैनिक आणि एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक म्हणून काम करायचं मी अनेक वेळेला सांगितलं का बाबा मी उपनेता म्हणून मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणूनच काम करणार त्यामुळे कुणी कुठेही दुःख वाटण्याची गरज नाही मी काल बरोबर रायगड मध्ये गेला असताना बरेच गोगल आहेत आपले आमदार आलेले दोन्ही पण त्यांना सांगण्यासाठी विचारतोय त्यांच्या मतदार सांगतात एकोणचाळीस ग्रामपंचायती गोगावलीच्या फक्त शिवसेनेच्या वसंत चव्हाणांना सांगतो दोन्ही आमदारांना सांगा तुम्ही तुमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये अशा प्रकारची परिस्थिती तयार करा आणि उर्वरित तिथे आपल्या आमदार आपण त्या पद्धतीने लढू काल अठरा जिल्हा परिषद गट आहेत जवाहर मोखाडा विक्रमगड वाडा हे अठरा जिल्हा परिषद गट आहेत या अठरा अठरा पैकी चौदा चौदा म्हणजे चौदा दोन अठ्ठावीस जिल्हा परिषद सीट निवडून काम तुम्ही आम्ही करू एवढा विश्वास तुम्हाला देतो कारण आपल्याकडे काम आहे आपल्याकडे खोटेगिरी काही नाही कोणाला काय फसवायचं नाही कोणाचे पैसे खायचे नाही मगाची अशी केदारजींनी का कोणी सांगितलं पैसा म्हणजे निवडणूक नसती पैसा म्हणजे निवडणूक असते तर सांगा अनेक नेते आपण बघितलेले आहेत जे आपल्या मित्र पक्षामध्ये ते इतके पैसेवाले होते इतके मोठ्या पदार होते सामान्य सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना पाडलेले त्याच्यामुळे पैसा हा फॅक्टर खूप कमी असतो हो। पैसा हा डोक्यात तुम्ही ठेवू नका पैशापेक्षा आपल्याला आपला जिल्हा परिषद आपली पंचायत समिती आपला सरपंच कसा होईल यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे जेव्हा आपले ग्रामपंचायत येईल तेव्हा मरेगाची कामं आपल्याला घेता येतील ग्रामपंचायत आपली पंचायत समिती असेल तर गावागावातील पाण्याची कामं असतील रस्त्याची कामं असतील ती आपल्याला घेता येतील जिल्हा परिषद आली तर शेतकऱ्यापासून सर्वच प्रकारचे होईना आपला जिल्हा प्रमुख किंवा आम्ही कुठले शिक्षक सोडायचे म्हणून दोन दोन तीन तीन लाख रुपये घेणार आपला किंवा आम्ही त्यांना सांगणार नाही पदाधिकाऱ्यांना का तुम्ही पैसे घेणार आम्हाला एक एक लाख रुपये आणा तर परमेश्वरांनी आमच्यावरती एवढी गरिबी आणून दिलेली नाही त्यामुळे लोकांसाठी जे काम करायचे ते आम्ही काम करू वैद्यही ताई बोलल्या खरी गोष्ट हो मी पावणे दहा ला ऑफिसला जिल्हा परिषद ला जायचो साडे नऊ लागे सगळे डेप्युटी सीओिशनल सीओ माझ्याकडे शाळा असायचे त्यांना माझी विनंती एकच असायची आम्ही जर तुमचा चार घेत नाही तुमचं घेत नाही गाडी घेत नाही आम्ही पाठवलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम नियमात बसून तुम्हाला करायचंय आम्ही नाही सांगणार की या शिक्षक आमच्या घरी कामाला पाठवून द्या या शिक्षकाने आमच्या वाढदिवसासाठी वर्गाने काढा करा आणखीन आरोग्य खात्यातून पुढून दुरुस्तीचं काम द्या परंतु आम्ही पाठवलेला गोरगरीब आदिवासी शेतकरी माणसाचं काम झालं पाहिजे ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आपल्या पाठीमागे असं एकनाथजी शिंदे साहेब कोणावर टीका करण्यापेक्षा कोण काय बोलतो त्यापेक्षा आपण सर्वांनी एक संघ राहून प्रत्येक गावोगावी कसा आपला पक्ष वाढत जिथे दुःख तिथे शिवसेना असते आज आपल्या बरोबर दिला आपल्या हॉस्पिटल आहेत तिथे तिथे

लोक आपल्या पक्षात पण मित्र पक्ष केले जेव्हा साहेबांचा आदेश होईल तेव्हा त्या लोकांनाही आपण आपल्या पक्षामध्ये घेऊ आणि जेणेकरून आपल्याला आपल्या आपल्या वैयक्तिक ताकदीवरती भले युती झाली तर युतीच्या आधारावर युती, युती, युती नाही झाली कारण बरेचसे लोक हिनवतात का याची काही ताकद नाहीये त्यामुळे आपण आपली लढाई आपल्या स्वतःच्या शब्द दिलेले आपली शिवसेनेची आणण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिक करू हा विश्वास आज तुम्हालाही देतोय आज कालच्या मला वाटतं कालच्या दोन वाजता तुम्हाला मेसेज आला घ्यायची तुम्हाला आता दोन महिने अगोदर सांगतो कुंदनजीने मी का दोन महिन्यात इथे बाजूच्या मैदानामध्ये एक सभा घ्यायची त्या सभेला कमीत कमी दहा हजार लोक परिषद गटातून कसे येतील प्रत्येक गावातून प्रत्येक पंचवीस पंचवीस लोक कसे आणता येतील करा दोन महिने म्हणजे साठ दिवस आहे प्रत्येकाने तुम्ही ठरवलं का दररोज दोन माणसं चार माणसं जोडायची तरी सुद्धा साठ दिवसामध्ये प्रत्येक जण तुम्ही दोनशे माणसं एक जण जोडू शकता आणि प्रत्येकाला आणले ना

आर्थिक सत्ता कशी उभी राहील यासाठी प्रयत्न करा आणि आपल्यालाही माहितीसाठी सांगतो आपल्याला बांधकाम जिल्हा कुठे काम लागलं ला। तर नक्कीच सांगा व्यवसायामध्ये तुम्हाला जी जी मदत लागेल ती मदत आमच्याकडून होईल मग ती इंडस्ट्रीमध्ये कामं असतील प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन असेल किंवा जिल्हा परिषद शासकीय त्यासाठी तुम्हाला अगदी शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडून मदत होईल हा सर्वांना विश्वास होतो कारण आमचं स्वप्नच आहे तर आम्ही स्टेजवर कोणामुळे बसतो तर आपल्या सर्वांमुळे बसतोय तर आपल्या सर्वांची ताकद वाढली पाहिजे आर्थिक

गावागावामध्ये वया वाटप ते करत असेल तर जावेद खान यांच्याशी संपर्क करून प्रत्येकाने गावागावातल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्याचं प्रयत्न करा प्रत्येक विद्यार्थ्यांना स्वप्न मोठी पाहायला गल्ली पासून दिल्लीपर्यंत जसे राजकारणात आपल्याला आपली लोक आणायचे त्याप्रमाणे मोठी पाहून ग्रामसेवक करण्याट्यापासून दिल्लीच्या पंतप्रधान कार्यालय चालवण्यापर्यंत अधिकारी आपल्याला या मातीतून द्यायचे तर जेणेकरून जेव्हा प्रशासनामध्ये आपली ताकद मोठी असेल तेव्हा पश्चिम महाराष्ट्रासारखा आपलं कोकणी समृद्ध होईल हा मला विश्वास आहे आपण सर्वांनी वेळात वेळ काढून केला दहा साडे दहा वाजल्यापासून आपण इथे बसला आम्हाला त्याला थोडा उशीर झाला दा त्याबद्दल दिलगीर व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना सांगतोय का व्यासपीठावरील बसलेले सर्व मंडळी एकाच मानायचे मने त्यामुळे कोणी कोणाला कानात काही सांगायला जाऊ नका सर्वजण जा आम्ही चर्चा करत असतो कोणत्या कार्यकर्त्याने काय सांगलं कोणत्या पदाधिकाऱ्याने काय सांगलं आपला सर्वांचा उद्देश एकच ठेवा आपला पक्ष वाढवायचा पक्षाचे नेतृत्व वाढायचे कार्यकर्ते वाढवायचे जेणेकरून ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद प्रत्येक ठिकाणी आधी दोन दोन तीन तीन आमदारच्या लीडने आपल्याला आपल्या सीट निवडून आणायच्या जेव्हा तुम्ही ही ताकद आम्हाला द्याल तेव्हा पुढच्या विधानसभेला आपला आमदार आपल्याला बघायला मिळेल याची तयारी आपण आजच करा एवढं बोलतो आणि थांबतो पुन्हा एकदा व्यासपीठांमध्ये सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांनी आपल्या उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र